काय मुलांनो, मग ऐकलीत का गोष्ट इंगा? हम्म, आवडली का? मज्जा आली की नाही? आणि त्यातलं ते गाणं आवडलं की नाही वाघोबा वाघोबाचं? मला किती मुलांनी ते रेकॉर्ड करून पाठवलं, त्यांना फार आवडलं. ओके, आजची गोष्ट आहे एका बेडकाची. हो, आणि त्या बेडकाला चक्क नाव आहे. हम्म, त्या बेडकाचं नाव काय माहिती आहे? सिक्तू. काय नाव आहे? सिक्तू. हम्म, तर ऐका बरं का गोष्ट. जोशी सर मुलांचे फार आवडते. म्हणजे ही गोष्ट एका सरांनी म्हणजे एका टीचरनी मुलांना सांगितलेली गोष्ट आहे बरं का. हम्म, जोशी सर मुलांचे फार आवडते. ते वर्गात येताच मुलांनी गोंधळ सुरू केला. सर आज अभ्यास नको, गोष्ट सांगा, गोष्ट सांगा, गोष्ट सांगा. तुम्ही पण असं म्हणता की नाही तुमच्या टीचरला की अभ्यास नको, आज गोष्ट ऐकायची म्हणून? तसंच तसंच त्या मुलांनी सांगितलं. सरांनी त्यांना हातानं शांत केलं आणि म्हटलं, ठीक ठीक ठीक, आज गोष्टच, अभ्यासाला सुट्टी, पण मला दोन मिनटं तरी विचार करू द्या, चालेल? हो हो, चालेल चालेल. मुलं शांत झाली, अगदी चिडीचूप, मात्र सरांकडे मोठ्या उत्सुकतेने पाहत राहिली. हां, तर सुरू करू गोष्ट. एकदा काय झालं, सरांचे शब्द कानी पडताच मुलं अशी सरसावून बसली बरं का. आषाढाचे दिवस होते. पाऊस रिपरिप पडतच होता, त्यामुळे सगळीकडे चिखल झाला होता. त्या चिखलात सिक्तू नावाचा बेडूक आपल्या मित्रांबरोबर मनसोक्त खेळत होता. काय नाव होतं बेडकाचं? बरोबर, सिक्तू. त्याच्या डराव डराव आवाजाने परिसर अगदी दणाणून गेला होता. अगदी भान विसरून उड्या मारण्याचा त्यांचा खेळ सुरू होता. तोच मध्येच घोड्यांचा टपटप टपटप टापांचा आवाज आला. आवाज त्यांच्याच दिशेने येत होता. आवाज जवळ जवळ येऊ लागला तसे सगळे बेडूक घाबरले, सैरा वैरा धावू लागले. टापांचा आवाज आता अगदी जवळ आला तसं ते जिकडे सुचेल तिकडे उड्या मारून पळायचा प्रयत्न जीवाच्या आकांताने करू लागले. तोच एका घोड्याचा पाय सिक्तूच्या अगदी जवळ पडला. त्याबरोबर सिक्तूनं एकदम उंच उडी घेतली आणि जे काही हाताशी आलं ते घट्ट धरलं. बघतो तर काय, त्याच्या हाती घोड्याची शेपूटच. म्हणजे त्याची उडी पडली ती नेमकी घोड्याच्या शेपटीवरच. इकडे घोडा वेगात धावत असल्याने सिक्तूला तोलही सांभाळता येत नव्हता. त्यानं जीवाच्या भीतीनं डोळे गच्च बंद केले आणि शेपूट तशीच घट्ट पकडून ठेवली. थोड्या वेळाने घोडा झटक्यात थांबला आणि सिक्तू दणकन जमिनीवर आदळला. एवढ्या जोरात तो आदळला की त्याची शुद्धच हरपली. बिचारा सिक्तू.
केव्हा तरी त्याला जाग आली. त्यानं डोळे उघडून सभोवार पाहिलं तर गुडूप अंधार. त्यानं भीतीनं परत डोळे बंद केले. त्याला कळेच ना आपण कुठे आहोत ते. मधून मधून डोळे किलकिले करून सिक्तू बघतच होता. थोड्या वेळानं मात्र हळूहळू पहाटेचा पुसट पुसट उजेड पसरू लागला. झुंजू मुंजू झालं, म्हणजे काय, सकाळ झाली. थोड्या वेळातच पक्ष्यांचेही आवाज येऊ लागले. सिक्तूला आता थोडी हिंमत आली. त्यानं आजूबाजूला न्याहाळलं, चाहूल घेतली. तसं त्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे शब्द ऐकू आले. आवाजाच्या दिशेनं त्यानं पाहिलं तर एका मोठ्या वृक्षाखाली, वृक्षाखाली म्हणजे झाडाखाली, ओट्यावर एक साधू महाराज डोळे मिटून ओम नमः शिवाय म्हणत होते. टेकडी आडून सूर्य वर येत होता. सिक्तूला आपल्या मित्रांची आठवण झाली. तो दुःखानं व्याकुळ झाला. सगळे कुठे असतील बरं? साधूच्या आवाजानं मात्र त्याला थोडा दिलासा मिळाला. तोच त्याच्या पाठीमागे पाचोळ्यात सळसळ ऐकू आली. लगेच त्याने मागे उडी मारून बघितलं. तो दचकला. त्याचा अंदाज बरोबर होता. एक पिवळसर साप नागमोडी वळण घेत होता. पानातून सळसळ सळसळ करत त्याच्या दिशेनेच येत होता. आता आपल्याला हा खाणार अशी कल्पना येताच सिक्तून झटकन उडी मारली. आणि कसा होता तो बघायचाच नाही, उडी मारायचा. त्या गडबडीत नकळत तो कुठं जाऊन पडला? <laughs> साधूच्या मांडीवर जाऊन बसला. लगेच साधूंनी डोळे उघडले. मांडीवरच्या बेडकाकडे पाहिलं. सिक्तूने घाबरत घाबरत हळूच विनवणी केली, महाराज मला वाचवा. साधूच्या लक्षात सगळी परिस्थिती आली. त्याने त्याच्याकडे येत असलेल्या सापाकडे बघत पटकन सिक्तूला उचललं आणि जवळच्या कमंडलूत लपवून ठेवलं. कमंडलू म्हणजे तांब्यासारखं असतं ना पाण्याचं, त्याला कमंडलू म्हणतात. साप बेडकाला इकडे तिकडे शोधू लागला. हम्म, सापडला नाही तेव्हा आला तसा निघून गेला. मग साधूनं कमंडलूतून सिक्तूला बाहेर काढलं आणि विचारलं, का रे बाबा, तू कोण, कुठला? यापूर्वी तर कधी तुला पाहिलं नाही. सिक्तूला आता बरीच हिंमत आली. त्यानं सगळी हकीकत सांगितली आणि प्रार्थना करून तो म्हणाला, साधू महाराज, आज तुम्ही मला सापापासून वाचवलं. फार फार उपकार केलेत तुम्ही. मला आता माझ्या मित्रांजवळ पोहोचून द्या. ते सगळे माझी वाट पाहत असतील.
बोलता बोलता त्याचा कंठ दाटून आला. कंठ दाटून आला म्हणजे तो रडवेला झाला. साधूला त्याची दया आली. ते म्हणाले, ठीक, ती बघ, आमच्या आश्रमातली घार खाली येत आहे. तिला सांगतो, ती तुला तुझ्या मित्रांकडे पोचून देईल. ही वृद्ध घार काही दिवसांपासून आश्रमातल्या वडाच्या झाडावर राहत होती. फार थकली होती. वृद्ध म्हणजे काय, म्हातारी झाल्यानं आता तिच्या पंखात पूर्वीसारखी शक्ती नव्हती. म्हणून तिनं ह्या झाडावर घरटं बांधून उरले सुरले दिवस शांतपणे काढायचं ठरवलं होतं. आणि प्राणीसुद्धा ती खात नव्हती. आता खाली आश्रमात जे काही धान्याचे कण मिळतील ते खाऊ खाऊन ती आपलं आयुष्य काढत होती. आजही तशी ती खाली आली होती ते अन्न शोधायला म्हणूनच. पण साधूनं तिला जवळ बोलवून सिक्तूची सगळी हकीकत सांगितली आणि त्याला त्याच्या मित्राकडे पोचून द्यायची जबाबदारी तिच्यावर सोपवली. लगेच साधू महाराज आपल्या ध्यानात ज्ञानात मग्न झाले. घार मोठ्या आत्मीयतेनं सिक्तूच्या जवळ आली. त्याला धीर देत म्हणाली, हे बघ, तू मला घाबरू नकोस. मी आता प्राणीबिणी काही खात नाही, त्यामुळे तुला माझ्यापासून कुठलाही धोका नाही. शिवाय महाराजांनी माझ्यावर तुला सुखरूप पोचवायची जबाबदारी सो सोपवली आहे, तेव्हा भीती वाटू देऊ नकोस. मी तुला व्यवस्थित पोचवीन. सिक्तूची भीती थोडी कमी झाली. तो मोठ्या आशेनं घारीकडे पाहू लागला. घार त्याला विचारत होती, सांग पाहू, तुला तुझ्या मित्रांकडे म्हणजे नेमकं कुठे पोचून द्यायचं? उत्तरासाठी ती त्याच्याकडे बघू लागली. पण सिक्तूला उत्तर देता येईना. त्याला त्याचा पत्ता सांगताच येईना. बिच्चारा सिक्तू. त्याचा उदास चेहरा पाहून घार त्याला म्हणाली, अरे आठवून तर बघ, तू कुठे राहत होतास, कुठे खेळत होतास, मग आठवतंय का बघ, कुठल्या नदीजवळ वगैरे तर खेळत होतात का तुम्ही? नदी शब्द ऐकताच सिक्तूनं टाळी वाजवली. हं हं हं, आठवलं. आम्ही जिथे खेळत असू तिथे थोड्या अंतरावरून एक मोठी नदी वाहत जाते. तिच्या पाण्याच्या प्रवाहाचा धावता आवाज कायम येत असतो. अजून बघ, काही आठवतंय का? हो, आम्ही ज्या बागेत खेळत होतो ना, तिथल्या तलावात तिथं असलेल्या एका अत्यंत सुंदर पांढऱ्या शुभ्र दगडाच्या वास्तूचं प्रतिबिंब पडायचं. तिच्या घुमटावरून धावणारे ढग पाहताना आम्हाला फार गंमत वाटायची.
चारी कोपऱ्यांवरच्या घुमटांमुळे ती वास वास्तू फार सुंदर वाटायची. ती बघायला येणाऱ्यांची काय गर्दी असायची. पौर्णिमेच्या चांदण्या रात्री तर अजूनच जास्त गर्दी असते. आम्ही त्या तलावात आणि आजूबाजूला खेळत असू. मध्येच काठावर येऊन लोकांची गंमत पण बघत असू. सगळे आश्चर्याने म्हणत, पौर्णिमेच्या चांदण्यात किती सुंदर दिसतो हा ताजमहाल आणि नक्षीकाम तरी किती सुंदर आहे याचं. सिक्तू आठवून आठवून सांगत होता. घार मध्येच ओरडली, अरे ताजमहाल काय? मग पुरे तर, मला कळला तुझा पत्ता. ती नदी म्हणजे यमुना नदी आणि तो तिच्या काठावरचा सुंदर ताजमहाल शहाजहान नावाच्या मोगल बादशहानं आपल्या लाडक्या राणीची आठवण म्हणून बांधला होता. जगातलं एक अद्भुत आश्चर्य समजलं जातं. हम्म अशा त्या यमुनाकाठच्या सुंदर ताजमहालाच्या बागेतल्या तळ्यातला तू बेडूक राजा तर. ओ, आता तू थोडा वेळ माझ्या घरट्यात थांब, मी चटकन भरारी मारून येते, किती अंतर आहे ते बघून येते आणि मग तुला पोचवते. सिक्तूने हसून हसून मान डोलावली. मग घारीनं आपल्या पंजात सिक्तूला अलगद उचललं आणि आपल्या घरट्यात नेऊन ठेवलं. वरून एक मोठंसं पान तोडून लपवून ठेवण्यासाठी त्याच्यावर आडवं ठेवलं. न जाणो दुसरा कुठला पक्षी सिक्तूला उचलून न्यायचा. मग घारीनं पंख पसरून आकाशाकडे झेप घेतली. सिक्तू पाना आडून वरच्या पानापानातून येणाऱ्या उन्हाच्या कवडशांकडे मोठ्या कुतूहलानं पाहू लागला. ऊन सावल्यांचा खेळ पाहण्यात तो चांगलाच रमला. तेवढ्यात घारुताईचा आवाज आलाच, चला सिक्तू राजे, जाऊया तुमच्या मित्रांकडे, ते खरंच तुमची वाट बघत आहेत. नंतर घारीनं सिक्तूला व्यवस्थितपणे त्याच्या मित्रांकडे पोचवून दिलं. पण हे सारं त्याला त्याच्या परिसराचं नक्की वर्णन करता आल्यामुळे झालं नाही का मुलांनो? सर सांगत होते. तेव्हा तुम्हाला पण आपण जिथं राहतो तिथल्या परिसराची माहिती असणं आवश्यक आहे. तुमचा गाव कोणता, प्रदेश कोणता, जवळ कुठली नदी आहे, डोंगर आहे, देऊळ आहे का, कशासाठी प्रसिद्ध आहे, वगैरे वगैरे वगैरे. यालाच भौगोलिक माहिती म्हणूया आपण. मला वाटतं उद्या तुम्ही हे सगळं आपल्या वहीत लिहून आणायला हरकत नाही. मुलं आनंदाने म्हणाली, अरे ही तर सरांची गोष्ट पण झाली आणि भूगोलाचा पाठ पण झाला. तोच घंटा वाजली, टन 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 टन, आणि गोष्ट सुद्धा संपली. कशी होती मुलांना गोष्ट? आवडली का? आणि तुम्हाला सांगता येतो का तुमचा पत्ता छानपैकी? हां, बघा बरं आठवून. ओके, चला आता मग भेटू. टाटा.